सो इकडे मस्त डिलिशियस आणि क्रिस्पी असे झालेले आहेत. हे बघा, एकदम क्रंची. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण थांबलं तर थांबलंच जातं, गॅप घेतला तर प्रयत्न आहे डेलीचे व्हिडिओ बनवण्याचा पुन्हा एकदा, कारण मध्यंतरी मी खूपच मध्ये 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 गॅप घेतला होता, त्याला कारणही तशीच होती. बट आता म्हटलं चला, जे काय आहे आपलं रुटीन ते सुरुवात तर करून देऊ, नंतर विषय बरोबर भेटत जातात. सो आत्ता वाजलेले आहेत 2 आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, स्वरा आली की म्हणजे स्वरा येण्याच्या दरम्यान 2 वाजता वगैरे मी त्याच्यासाठी गरम गरम काहीतरी करत असते, कारण आमचं तर जेवण सकाळीच झालेलं असतं आणि आमचं असतं म्हणजे भाज्या वगैरे असतात, तर भाज्या ती एवढं प्रेमाने खात नाही, प्रेमाने काही खातच नाही ती, तर तिला खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने थालीपीठमध्ये किंवा असं वेगळं आयडिया करून त्या भाज्या खाऊ घालाव्या लागतात. सो असं आहे. तर आज मी बनवते सोयाबीन. सोयाबीन तिला आवडतं, सोयाबीन चिली तर फारच आवडते, पण मी चिली वगैरे नाही बनवत आज, कटलेट वगैरे बनवायचा प्रयत्न आहे. सकाळी केले होते आलूचे पराठे, बाइंड एकदम म्हणजे पीठ एकत्रच मळून ते म्हणजे भरून नव्हते केले स्टफिंगचे, एकत्र मी दाखवते तुम्हाला. एकत्र पीठ मळून एकत्र बटाटा आणि पोळीचं पीठ, हे बघा अशा प्रकारे एकत्र, म्हणजे स्टफिंग करावी नाही लागत आणि छानसुद्धा होतात हे, एकदम टेस्टी लागतात. ॲक्च्युली हा आपण म्हणू शकतो, म्हणजे मी आता हातात घेते तर सॉफ्ट पराठा जसा होऊ शकतो, आपण स्टफिंगचा भरतो तसं नाही होत. माझे हात स्वच्छ आहेत, टेन्शन नका घेऊ. तर हा सॉफ्ट पराठा आहे, हे बघा, एकदम खायला पण अगदीच सुंदर लागतो. तर मोठे मोठे केलेले आहेत, हा शेवटचा राहिलेला आहे माझा आणि तिच्यासाठी मी इकडे बनवते आज. तर इकडे जे बटाट्याचे पराठे केले होते त्यातलंच मी बटाटा म्हणजे हे शिल्लक ठेवलं होतं सकाळी, तर आता सकाळी तर बटाट्याचा पराठा दिला, त्याच्यामुळे डबल डबल तेच नाही देणार तिला, कालच्याच त्या बाउलमध्ये मी ठेवलं आहे, तर थोडासा यूज होतोय त्याचा. आणि इकडे सोयाबीन भिजत घातले होते सकाळीच, तर आता ते पण चांगले फुगलेत आणि नरम पडलेले आहेत. जर घाई असेल तर आपण गरम पाण्यात ते उकळून घेऊ शकतो 1-2-3 मिनटं, बट आता ते छान असे फुगलेले आहेत, डबल साईजमध्ये झालेले आहेत. तर आता याला मिक्सरमध्ये बारीक करते, यामध्ये जे काय आहेत ते मसाले घालते आणि त्याचे कटलेट्स बनवते अतिशय सोप्या पद्धतीने. सोयाबीन चंक्स मी सकाळीच भिजत घातले होते. आता जर आपल्याला घाई खूप असेल तुम्हाला तर तुम्ही अगदीच 5 मिनिटात ते म्हणजे डिरेक्टली गरम पाण्यात टाकू शकता, कारण ते कडक असतात. सो गरम पाण्यात टाकून एक 5-7 मिनटं त्याला उकळू द्यायचं, बॉईल करून घ्यायचं आहे आणि लगेच ते नरम पडतात, मग मिक्सरमधून काढून घेऊ शकता. बट माझ्याकडे वेळ होता, मी सकाळीच ते भिजत घातले होते, कारण माझ्या म्हणजे डोक्यात होतं की हे करायचं आहे म्हणून असं. सो सकाळीच भिजत घातले होते ना, आता ते नरम पण झाले आणि मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेले आहे. सो मिक्सरमध्ये मी डिरेक्टली पहिले खाली मिरची, कोथिंबीर, लसूण ते टाकूनच घेतलं आणि त्याच्यावर म्हणजे एक मिक्सर फिरवलं असं आणि त्यानंतर त्यावर सोयाबीन टाकले आणि बारीक असा त्याचं ग्राइंड करून घेतलेलं आहे. असं चोथ्यासारखं ते होऊन जातं. तर ते केलेलं आहे. आणि जे बटाटे मी दाखवले, शिजवलेले बटाटे, थोडासा त्याचा क्रश माझ्याकडे होता आधीचा, तर मी तो याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि मग आपले रेग्युलर मसाले आवडीप्रमाणे टाकायचे आहेत. कोणी कोणी कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकतं, पण मी नाही टाकणार आहे, माझ्याकडे नाही सुद्धा आत्ता. तर इकडे पाहू शकता बारीक बारीक मिरचीचे आणि कोथिंबीरचे चंक्स तुम्हाला म्हणजे त्याबरोबर दिसत असेल असं हिरवं हिरवंमध्ये. आणि जास्त तिखट करण्यासाठी आपण यामध्ये लाल मसाले, हळद पावडर, जे काही आवडीचे मसाले आहेत ते घालू शकतो. ओके, त्यानंतर यामध्ये इकडे मी बटाटा घातलेला आहे, उकडलेला बटाटा, बट तो माझ्याकडे थोडा होता, म्हणजे जेवढं सोयाबीनचं प्रमाण आहे त्यापेक्षा तो जास्त म्हणजे कमी होता, तो जास्त नाही कमी होता. तर त्यामुळे मग मी बाइंडिंगसाठी इकडे, कारण हे घट्ट पण झालं पाहिजे, तर कोणी कोणी मैदा घालतं, बट मला मैदा टाळायचा होता, त्याच्यामुळे मी थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे, जेणेकरून थोडे क्रंचीसुद्धा ते वरच्या साईडनी होतील, जसं की मी मक्यासाठी केलं होतं त्या प्रकारे. बट ते मी पराठे केले होते, हे मी काय करणार आहे, वडे करणार आहे किंवा कटलेट आपण म्हणू शकतो. सो इकडे आता आपण कोणताही शेप देऊ शकतो जसा हवा तसा. तर हे करून घेतलेलं आहे आणि चांगले बाइंड होईपर्यंत ते पीठ आपल्याला किंवा जे मिश्रण आहे, सारण आहे ते मळून घ्यायचं आहे. सोयाबीनचे वेगवेगळे प्रकार करता येतात, म्हणजे पराठे पण करता येतात, स्टफ पराठे किंवा डायरेक्ट बाइंडिंगचे पराठे, वडे करता येतात. बाकी चिली वगैरे तर सगळ्यांना माहितीच आहे, सोयाबीन चिली. तर ते आता ते वडे मी करून साईडला ठेवलेले आहेत आणि इथे मी घेतलेले आहे पुन्हा थोडं तांदळाचं पीठ आणि यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. किंचित मीठ टाकलेलं आहे यामध्ये, कारण हे आउटर लेअर असणार आहे त्याचा, बट असा कोटिंग नाही करणार आहे, फक्त त्यामध्ये डीप करायचे आहेत आपल्याला. आणि नेमकं जे दाखवायचं होतं तो भाग स्किप झालेला आहे किंवा तो रेकॉर्डच नाही झाला, एडिटिंग करताना लक्षात आलेला आहे. तर इकडेही मी रवा लावते, बट रवा लावण्याआधी कटलेट्सला एक स्टेप आणखी फॉलो केली, जे की मी तांदळाचं पीठ तुम्हाला दाखवलं, त्याचं अगदी ट्रान्सपरंट पातळ पाणी करायचं आहे. आणि हे जे कटलेट्स आहेत ते आधी त्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे बेसिकली याला ओलं करायचं आहे. आणि ओलं केल्यानंतर रव्यामध्ये त्याला अल्टीपल्टी करून म्हणजे काय म्हणतो आपण, रवा लावायचा आहे त्याला, असं थापून घ्यायचं आहे, जसं आपण कधी फिशला वगैरे करतो ना तसं. तर ओलं केल्यामुळे, तांदळाच्या पाण्यामध्ये ओलं केल्यामुळे रवा हा निघत नाही, असा पूर्णपणे सुटून जात नाही तो तेलामध्ये. आणि वरच्या साईडनी हे जे वडे आहेत ते अतिशय क्रंची असे कुरकुरीत असे होतात, जसे आपण मॅकडॉनल्ड्समध्ये ती पॅटी खातो ना आपण बर्गरच्या मध्ये असते ती पॅटी, सेम तसा याचा आउटर लेअर तरी लागतो, कारण आतली चव ही सोयाबीनची आहे. सो बाहेरचा जो लेअर आहे तो पूर्णपणे मॅकडॉनल्डच्या पॅटीसारखा लागतो, असा माझा तरी एक्सपिरियन्स आहे. आणि गरम गरम खाल्ले तरच ते छान लागतं, नंतर असे सॉगी होतात थोडेसे, बट असे एकदम पण लवकर नाही होणार, राहतील जरा वेळ. सो अशी काहीशी ती स्टेप होती तांदळाच्या पाण्यात भिजवण्याची. याला भिजवण्याची म्हणजे जस्ट डीप करायचे, काढायचे आणि रव्यामध्ये त्याला अल्टीपल्टी करून रवा लावून घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचे आहे. तर ती नेमकी स्किप झाली माझी, व्हिडिओ मी केला होता बट तो का माहिती का आला नाही, नंतर मला सापडलाच नाही माझ्या गॅलरीमध्ये. आणि आणखी एक गोष्ट, जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पाणी करू शकता किंवा मैद्याचं पाणीसुद्धा चालू शकेल. सो तीनही ऑप्शन्स आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. पण असं डिरेक्टली पाण्यातच नका बुडवू, ओलं करायचं म्हणून, नाहीतर मग पुन्हा ते तेलात खूप तडतड तडतड करत राहील. सो असं काहीसं हे वडे बनतात. तर सोपे आहेत बघा एकदमच, म्हणजे सोयाबीन जस्ट भिजवला, ग्राइंड केला, मिरची मसाले टाकलेले आहेत, बटाटा त्यामध्ये टाकलेला आहे बॉईल करून, आणि थोडंसं बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, वडे केले आणि बस या घोळामध्ये आणि रव्यामध्ये डीप करायचे आणि तेलामध्ये डीप फ्राय करायचे आहेत. आणि माझं डीप फ्राय करायचं कारणसुद्धा सांगते की माझा जो पॅन आहे, ॲक्च्युली मला शॅलो फ्रायच करायचे होते अगदी मनापासून, कारण एवढं नको वाटतं तेलाचं. बट माझा जो पॅन आहे तोही खराब झालेला आहे. त्यावर काही शॅलो फ्राय करायला गेलं तर की चिकटून बसतं ते त्यालाच, अर्धं तर पदार्थ त्याच्यातच जातो, मग त्यापेक्षा ते नकोच. आता मला तो चेंजसुद्धा करायचा आहे. तर मस्तपैकी आपल्या लोखंडाच्या कढईमध्ये हे डीप फ्राय करते मी आणि नंतर आपण एन्जॉय करू ते पहा. सो इकडे मस्त डिलिशियस आणि क्रिस्पी असे झालेले आहेत. हे बघा, एकदम क्रंची मस्तपैकी. आणि याला जो रवा लावला आहे आपण तो सुटलासुद्धा नाही आहे, म्हणजे असा खूप असा सगळाच निघून गेला, कारण आपण तांदळाचं जे घोळ केला होता, पाणी केलं होतं पातळ, तर त्याच्यामुळे तो टिकून राहिलेला आहे. आणि मस्त वरच्या साईडने क्रिस्पी, आतून सॉफ्ट असा हा वडा झालेला आहे. सोयाबीन कटलेट वडा काहीही म्हणा, आणि पौष्टिक हेल्दीसुद्धा. सो आता मी हे स्वराला देते. एक तुम्हाला उघडून दाखवू का? Look at the steam. मस्त.
चलो करूया एन्जॉय, तुम्ही पण करा. आता मी पुढचे करून घेते. होतं असं खरं तर बरं नसतं ना, म्हणजे आता मला थोडंसं तब्येत नरम गरम आहे, बरं नसल्यावर चटपटीत खावं असं वाटतं. चलो खाते मी.
पहा आता गमतीचा भाग म्हणजे ध्यानीमनीसुद्धा नव्हतं. माझे कटलेट बनवून होतच होते तोपर्यंत हे आले आणि येताना यांनी पण तेलकट असे म्हणजे समोसे आणलेले आहेत, आळूवडी आणलेली आहे. मी त्यांना काल मागितली होती, मला हवी होती तर काल काय मिळाली नाही, तर त्यांनी आज आणली. तर आज समोसे पण, मी केलेले कटलेट पण, म्हणजे सगळं तेलकट आजच खायचं आहे आम्हाला, असं होतं कधी कधी. आणि आता ही आहे माझी संध्याकाळची वेळ आणि पुन्हा माझं प्रचंड असं डोकंदुखी सुरू झालेली आहे. मी सांगितलं तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं I think की अर्धच डोकं दुखतंय माझं. स्वरा मला म्हणते तुला अर्धच डोकं आहे म्हणून ते दुखतंय, तर अर्धं डोकं दुखतंय माझं आणि असं जाम झालं. ॲक्च्युली सर्दी आहे पण ती नाकावाटे काय येत नाही मला काही कळत नाही आहे, जाम झालेलं आहे असं. रात्री झोपलं की श्वासही घेता येत नाही. तर आता म्हटलं नाही, आता मी वाफ घेणारच. तर हे मला 4 दिवसांनी सुचलेलं आहे की मी वाफ घेणार आहे आणि माझा अवतार पाहू शकता तुम्ही, मला नको नको जीव झाला होता. बट म्हटलं चला आता ते अगारोमध्ये पाणी पटकन गरम केलं आणि आता अशी मस्तपैकी वाफ घेणार आहे ना मी घाम येईपर्यंत. बघाच तुम्ही, इतकी भारी वाफ घेतली आहे ना मी, तरीही माझे दोन्ही नाकं काही ओपन झालेले नाही. नाकं म्हणजे नाक, नाक एकच आहे बट नाकपुड्या दोन्ही माझ्या बंदच आहेत. त्या म्हणजे असं श्वास त्याच्याने घेताच येत नाही मला. मी आतमध्ये सुद्धा म्हणजे वाफ घेत होते ना, असं तोंडानेच वाफ घेत होते आणि एक साईडला असं ते कानाच्या एक बाजूला असं घेत होते. असं वाटतं खूप घ्यावी खूप घ्यावी वाफ, कारण ते म्हणजे असं रिलीफ वाटत होता, बट जो व्हायचा तो इफेक्ट काय एवढा पटकन मला झालेला नाही आहे. बट ठीक आहे, मी आता हे म्हणजे सकाळ संध्याकाळ घ्यायचा प्रयत्न करते, त्यानेच मला काहीतरी आता छान होणार आहे. वाफ घेतली अगदी मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आले शेजारी ताईंकडे, जेनीकडे, आणि कारण की त्यांच्याकडे चालू आहे गणपतीची तयारी.
या वर्षी खूप लेट लागले तुम्ही.
हो ना.
हां, मागच्या वर्षी किती दिवस आधी झालं होतं? <laughs> तो पहिला होता, <laughs> आता दुसऱ्याला उत्साह कमी आहे का?
तर अशा प्रकारे गणपतीची तयारी जोरासोरात सुरू आहे आणि माझाही थोडाफार त्याला हातभार लागलेला आहेच. तर काय आहे काय नाही ते आपल्याला पुढे कळणारच आहे. सो आता रात्रीचे वाजले आहेत, मला वाटते 10:30 11 काहीतरी वाजले असतील. माझं चालू आहे शिवणकाम, बट महत्त्वाच्या गोष्टीचं चालू आहे. काय आहे ते नंतर तुम्हाला समजेलच. सो असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.